So hi guys, welcome back to channel Trupti Sonar. कसे आहात सगळे? सो काही दिवस माझे गेले थोडे गडबडीत गडबडीत, म्हणजे माझ्या बहिणीची झाली आहे डिलिव्हरी आणि आमच्याकडे मस्तपैकी सुंदरपैकी गोंडस लक्ष्मी आली आहे, महालक्ष्मी. सो दाखवायचे नसतात व्हिडिओ, काढलेत मी पण पोस्ट नाही करायचे सांगितलेत, सो त्यामुळे मी नाही करत आहे. सो आता आपल्याला जायचं आहे ऑर्डरला. तर आत्ता मी फटाफट कुकर लावला आहे, भाजी रात्री कापून घेतलेली, आता आंघोळ करते. मार्गशीर्ष असल्यामुळे आपल्याकडे आज पूजा आहे, पूजा म्हणजे घट आपल्याला पूजायचे आहेत, सो त्याची तयारी आहे. मी फटाफट तुम्हाला आंघोळ वगैरे करून भेटते. बाय. मी मावशी झाली तरी पण मोठी मावशी, छान आहे पोरगी आणि छान आहे. <laughs> म्हणजे माझी पण एवढीच होती चिंटुकली, पण मस्त गोरी गोरी घुमटी दाखवीन तुम्हाला. बाय. सो माझी आता झाली आहे आंघोळ, असं तुम्हाला वाटत नसेल कारण की वरतीच केस आहेत. सो <coughs> आंघोळ झालेली आहे, आता फटाफट देवाची पूजा करते, भाजी टाकते आणि पीठ मळते आणि चपाती करते. म्हणजे कसं पूर्ण जेवणाचं झालं, म्हणजे उपवासाचं, महिमा आली की टेन्शन नाही. सो आपली झाली शेपूची भाजी. पहिल्यांदा मी मूग डाळ टाकून बनवली आहे. इथे आहे डाळ भातचा कुकर लावला आहे आणि इथे मी आता पीठ मळते फटाफट आणि आपली पूजा झालेली आहे. मम्मी कामाला चालली ना, बाय. चला, सो आपण चाललेलो आहे ऑर्डरला.
ओके ओके, फिर हम लोग का सेटअप कर लेते हैं. Thank you. हाँ, पूछ लिया, पूछ लिया, पूछ लिया. ओके, thank you. मिलते हैं शाम को. हाँ, उनका ही फोन था, शायद उनके भाई का ही फोन आया था.
काय?
मिश्रा, मिश्रा.
काय, 20 किती?
नहीं, वो 201 में उन्होंने बोला आइए करके.
201 ना इकडे. हां, तिकडे तिकडे, हां, पुढेच.
आज तो
अश्विनी अजिबात नाही, मी माझंच काम करणार आहे. तुम्ही तुम्ही माझ्या हां.
शूटिंग करते. हसतेच नालायक.
Mini vlog. माझ्या हाईटवरती दया करा. सो हा आहे आमचा रूम. आता आम्ही लावणार आहे सेटअप. थोडं रिलॅक्स करून बसलेलो मस्तपैकी. आता मी लावणार आहे गाणी. सो
हेलो, हेलो मम्मी, और कुछ नहीं लेना है?
तृप्ती.
हो.
तुझ्या हिशोबाने कर सेटल.
येस. हां. हां.
थंडी वाजते आम्हाला.
हाँ, ये दीदी वैसे ना आपको हीरोइन तो लगा तो तनी बांध ले तो और अच्छी लगी.
ना वैसे चमक रहा है
आज दूसरा.
से गिरा हुआ था अभी पूरा यहाँ से.
चलेगा. हाँ, नो.
टाइट पे पिन कौन लगाता है? टाइट बोल रही है, वो निकाल के पिन डाल ले. समझे नहीं क्या?
काय बोलतायत? नको.
ऐसा लगाओ ताकि आपका पानी वो करे, पकड़.
आधी गौरवचं केलं तर सेम झाला आम्हाला सेम.
सो मी ना, हे बघा, मी बॅग पण नाही काढले, काय नाही काढले. पण बिचारे माईने मला गरम पाणी दिलं आहे, कारण की आज जरा पाय माहिती नाही का, खूप दिवसानंतर उभी राहिली म्हणून दुखतायत काय. रेणू येते आमची. महिमाला सांगितलं आवाज कमी करता, महिमा बघ. सो चला, आता आपण जेवूया. मला ना इथे ताप आलाय असं म्हणतात ते काय ते. सो.